सात ठरावांनी ठाकरेंचं टेन्शन वाढवलं, शिंदेंच्या वकिलांनी पकडलं कात्रीत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कोर्टात शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल आहे. या प्रकरणावरील सुनावणी अंतिम टप्प्यात असून शेवटच्या दिवशी सकाळच्या सत्रात शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी यांनी युक्तिवाद केलाय. यावेळी जेठमलानी यांनी पंचवीस जून दोन हजार बावीस रोजी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं केलेल्या ठरावावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. जेठमलानींनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांमुळे ठाकरे गटाचं टेन्शन वाढलंय. राहुल नार्वेकर यांच्यासमोर महेश जेठमलानी यांनी शिंदे गटाच्या वतीने युक्तिवाद केलाय. जेठमलानी म्हणाले की पंचवीस जून दोन हजार बावीस रोजी सात ठराव पारित करण्यात आले. माझ्या मते शिवसेनेची राज्यघटना एकोणीसशे एक्क्याण्णवची आहे, त्यानंतरच्या सर्व गोष्टी बनावट आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाने म्हटलंय की दोन हजार अठराच्या सुधारणा रेकॉर्डवर नाहीत आणि निवडणूक आयोगाची प्रक्रिया पाळली गेली नाही. जेठमलानी यांनी मंजूर करण्यात आलेल्या ठरावांकडे विधानसभा अध्यक्षांचं लक्ष वेधलंय. या ठरावावरील सदस्यांची नावं आणि स्वाक्षरांचा मुद्दा जेठमलानींनी उपस्थित केलाय. शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीने वा प्रतिनिधी सभेने हे ठराव मंजूर केलेले आहेत. त्याबद्दल जेठमलानी म्हणाले की शिवसेनेच्या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या घटनेनुसार राष्ट्रीय कार्यकारिणी वा प्रतिनिधी सभा असे काही नाहीये. जेठमलानी म्हणाले की पंचवीस जून दोन हजार बावीस रोजी राष्ट्रीय कार्यकारिणीची जी बैठक झाली त्यात सात ठराव मंजूर करण्यात आले, त्यावर सह्याच नाहीत. सातपैकी केवळ तीनच ठरावावर सह्या असून अरविंद सावंत आणि विनायक राऊत यांच्या सह्या आहेत. या दोघांनाही साक्षीदार म्हणून उलट तपासणीसाठी बोलावलं गेलं नाही, असा मुद्दा जेठमलानी यांनी उपस्थित केला. जेठमलानी म्हणाले, राष्ट्रीय कार्यकारिणी आणि प्रतिनिधी सभा यांचा वापर उद्धव ठाकरेंकडून एकच आहे असा केला गेला, मात्र त्या एकच नाहीत. त्या कागदपत्रांमध्ये कुठेही प्रतिनिधी सभेचा उल्लेख नाहीये, फक्त राष्ट्रीय कार्यकारिणीचा उल्लेख आहे.